नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी कार वर्ल्डमध्ये. ही अशी गाडी आहे ज्या गाडीमध्ये पाहिजे त्या सगळ्या गोष्टी अवेलेबल होतात. एस यू व्ही आहे, कॉम्पॅक्ट एस यू व्ही आहे, ग्राउंड क्लिअरन्स चांगला आहे, ग्रामीण भागात वापरायला काही प्रॉब्लेम नाही आहे. मेंटेनन्स म्हणजे वार्षिक खर्च खूप कमी असतो या गाडीचा. दुसरं म्हणजे डिझाईन चांगलं आहे. तिसरं म्हणजे सी एन जी अवेलेबल होतं. हे व्हेरियंट सी एन जीचं नाही आहे. पण जेव्हा आपण पेट्रोल किंवा डिझेलसोबत बोलतो तर ह्या सेगमेंटच्या दोनच गाड्या आहे ज्या गाड्या आज पण पंधरा हजार इझिली टच करतात मंथली सेलमध्ये. एक म्हणजे नेक्सॉन, जी पेट्रोल प्लस डिझेलसोबत कंबाईन फिगर आहे. पण ही जी गाडी आहे दीड लिटरच्या पेट्रोलसोबत येते आणि आजही कुठेच या गाडीला तोड नाही आहे. मला जर पर्सनल रिकमेंडेशन द्यायचं असेल, पेट्रोलमध्ये कॉम्पॅक्ट एस तुम्हाला घ्यायची आहे तर मी सांगतो डोळे झाकून ही गाडी घ्या आणि हे व्हेरियंट जे आहे ते व्हेरियंट घ्या. हे व्हेरियंट कुठलं आहे, याच्या सगळ्या स्पेसिफिकेशन, काय गोष्टी मिळतात, काय गोष्टी मिळत नाही, तुम्हाला तुमच्या पॅकेजमध्ये काय गोष्टी साध्य करता येतात, कारण प्राईज रेंज आहे, क्रंच जर असेल तुमचा नऊ ते दहा लाखाचं तुमचं बजेट आहे, तुम्हाला एक चांगली व्यवस्थित गाडी घ्यायची आहे, सेफ गाडी घ्यायची आहे, तर हे वन स्टॉप सोल्युशन आहे पेट्रोलवाल्यांसाठी, इन्क्लुडिंग मायलेजसुद्धा. चला या व्हेरियंटबद्दल बोलू. मराठी कार वर्ल्डमध्ये तुमचं स्वागत आहे. चला स्टार्ट करू. चला करू स्टार्ट फ्रंट एंडपासनं. त्यापूर्वी की दाखवतो. ही नॉर्मल की आहे. आता हे व्ही एक्स आय व्हेरियंट आहे. यासोबतच मी एल एक्स आय आणि V X I variant compare करून सांगणार आहे तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळेल नेमकं कुठलं कमी कुठलं फीचर आहे. काही जास्त बदल नाही आहे, पण व्ही एक्स आय व्हेरियंट तुमच्यासाठी व्हॅल्यू फॉर मनी व्हेरियंट आहे. साडेनऊ लाखातच ही कार अवेलेबल होते. बेस्ट डील तुम्हाला चौगुले इंडस्ट्रीजमध्ये अवेलेबल होतील. चला बोलू की पासनं. लॉक अनलॉकचं फीचर आहे की ही एल एक्स आय आणि व्ही एक्स आयमध्ये सेमच अवेलेबल होते. फ्रंट फेशिया बघू. प्रोजेक्टर हेडलॅम्पचं सेक्शन तुम्हाला अवेलेबल होऊन जातं. फॉग लाईट इथे दिलेले नाही आहे. सुझुकीचं बॅजिंग, क्रोम सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल होतात. खाली तुम्हाला बंपर बघितलं, ग्रिल बघितली तर ब्लॅक कलरमध्येच अवेलेबल होते. एल एक्स आय आणि व्ही एक्स आय व्हेरियंटमध्ये फ्रंट फेशिया सारखाच आहे, कुठलाही बदल तुम्हाला इथे जाणवणार नाही. क्रीज वगैरे हलक्याशाच क्रीज दिलेले आहे. डिझाईन हे अजिबातच बोर होत नाही, म्हणजे ह्या डिझाईनला काही नावं बोटं ठेवायसारखं तसंही काही नाही आहे. इथे फॉगलाईटचं ऑप्शन ॲज अ ॲक्सेसरीज म्हणून तुम्ही घेऊ शकता. बाकी कुठलाही बदल एल एक्स आय किंवा व्ही एक्स आय व्हेरियंटमध्ये दिसणार नाही. एक बदल म्हणजे ए पिलर जो आहे तो एल एक्स आयमध्ये नॉर्मल बॉडी कलर सोबत मिळतो, म्हणजे गाडीचा जो कलर आहे तोच कलर व्ही एक्स आय व्हेरियंटमध्ये ब्लॅक कलरमध्ये दिलेला आहे. हा एक दुसरा बदल आहे. साईड प्रोफाईल आल्यानंतर तुम्हाला कुठलाही चेंजेस दिसणार नाही. व्हीलबेसबद्दल बोलू. तेवीसशे पन्नास एम एमचा व्हीलबेस या कारमध्ये आहे. पंचवीसशे एम एमचा व्हीलबेस तुम्हाला सर्वात जास्त थ्री एक्सोमध्ये अवेलेबल होतो. तिथेही स्पेस मॅनेजमेंटच्या बाबतीत ही कार कुठेही कमी जाणवणार नाही. व्ही एक्स आय व्हेरियंटबद्दल बोलतोय आपण, त्यामुळे इथे स्टील व्हीलच अवेलेबल होतात. एम आर एफ वंडरचे हे टायर दिलेले आहे दोनशे पंधरा साठ आर सिक्स्टीन इंचचे. जो ट्रॅव्हल गेज आहे मॅकफर्सन स्ट्रटचा तो चांगला दिलेला आहे. ग्रामीण भागात तुम्ही इझिली चालू शकतात. आजकाल तर ह्यात लोक याच्यापेक्षा मोठे टायरसुद्धा देतात आणि बिनधास्त वापरतात. क्लॅडिंग तुम्हाला ब्लॅक कलरची अवेलेबल होऊन जाते आणि क्लॅडिंग मोठीशी अशी क्लॅडिंग आहे. या व्हेरियंटसोबत तुम्हाला ती क्लॅडिंग त्या मानाने जस्टिफाय करू शकत नाही जी व्हाईट कलरसोबत मिळते. हे बघा, व्हाईट कलरसोबत अवेलेबल करून दिलेली आहे. इथे डोर हँडल तुम्हाला कलरमध्ये दिलेले आहे, बॉडी कलरमध्ये. Electrically adjusted O R V M तुम्हाला अवेलेबल होतात. बाकी कारचे सगळे डायमेन्शन तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघू शकता. नवीन डिझाईन जे आलं होतं ना, त्यानंतरच ही कार ही कार तर तशी पहिले चांगलीच विकल्या जायची, नवीन डिझाईन जास्तच अपिलिंग वाटतं. सेफ्टीच्या बाबतीत बोलायला गेलं तर फोर स्टार रेटिंग मिळाली होती या प्लॅटफॉर्मला ग्लोबल एन कॅपमध्ये. रिअरला आलो, रिअर टेल लाईट तुम्हाला अवेलेबल होऊन जातात. इथे तुम्हाला शार्कफिन अँटेना दिलेला आहे. व्ही एक्स I व्हेरियंटबद्दल बोलतोय आपण, त्यामुळे इथे तुम्हाला डिफॉगरचं ऑप्शन दिलेलं आहे. एल एक्स I व्हेरियंटमध्ये तुम्हाला डिफॉगर दिलेला नाही आहे, म्हणजे इथे काहीच नसतं, डिफॉगर वगैरे नाही आहे. ह्याच्या वरच्या व्हेरियंटमध्ये तुम्हाला वायपर दिलेला आहे, वॉशर दिलेला आहे. High mount stop lamp, shark fin antenna तुम्हाला तिन्ही व्हेरियंटमध्ये अवेलेबल होतो. आता इथे कुठलाही चेंज दिसणार नाही, म्हणजे तीन गाड्या जर मी सोबत उभ्या केल्या, L X I, V X I आणि झेड एक्स I, तर तुम्हाला फरक कुठे दिसेल? तुम्हाला फरक दिसेल फक्त इथे डिफॉगरचा. एल एक्स आयमध्ये नसणार आहे, व्ही एक्स आयमध्ये आहे आणि अजून वायपर तुम्हाला इथे मिळेल झेड एक्स आयमध्ये. बाकी कुठलाही डिफरन्स नाही आहे. चार पार्किंग सेन्सर दिलेले आहे, ते तिन्ही व्हेरियंटमध्ये मिळतात आणि इथे खाली रिफ्लेक्टरसोबत एक थोडा इन्सर्टसुद्धा दिलेला आहे. बाकी कुठलाही बदल तुम्हाला मिळणार नाही वेगळ्या खालच्या किंवा वरच्या व्हेरियंटमध्ये. डायमेन्शनबद्दल जेव्हा बोलतो तेव्हा सर्वात महत्त्वाचं बूट स्पेस हा खूप महत्त्वाची असते. इथे तुम्ही हे डोअर ओपन करू शकता. सी एन जी व्हेरियंट brezzaमध्ये अवेलेबल होतो, त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी केलेला आहे. पण जेव्हा इथे सी एन जी नसतं तेव्हा तीनशे अठ्ठावीस लिटरची बूट स्पेस अवेलेबल होते. हा एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. तीनशे अठ्ठावीस लिटरची बूट स्पेस, पार्सल ट्रेचं ऑप्शन अवेलेबल होतं, आताशी दिलेलं नाही आहे. महत्त्वाचं काय, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही चार दिवसाच्या ट्रिपला जाता ना तेव्हा खूप जास्त महत्त्वाचं असतं. त्या दिवशी तुम्हाला सी एन जीचं महत्त्व काय आहे आणि काय नाही आहे ते कळेलच. पण बाहेरगावी जायचं असेल तर बूट स्पेस नक्कीच अवेलेबल होते. गावाकडून काही आणायचं असेल ना तरी यात म्हणजे आरामात पन्नास किलोचा एक, अ, कट्टा बसू शकतो. ठीक आहे. एम आर एफ वंडर सिरीजची टायर आहे दोनशे पंधरा सिक्स्टी आर सिक्स्टीन. हा सेमच टायर आहे जो टायर तुम्हाला नॉर्मली, अ, खाली दिलेला आहे. चला बोलू रिअर सीटला बसून. नॉर्मल डोअर आहे. आता एल एक्स I आणि व्ही एक्स I सोबत कम्पेअर करू. एल एक्स आयमध्ये तुम्हाला हे फॅब्रिक कुशन दिलेलं नाही आहे. व्ही एक्स आयमध्ये हे फॅब्रिक कुशन ब्लॅक कलरचं दिलेलं आहे. झेड एक्स आयमध्ये तुम्हाला हे कुशन बर्गंडी कलरचं अवेलेबल होतं. इथे कुठलाही काही प्रॉब्लेम नाही आहे. व्यवस्थित जागा, चांगला थाय सपोर्ट, चांगला रिक्लाइन अँगल, सगळ्या गोष्टी अवेलेबल होतात. इथे ॲडजस्टेबल हेडरेस्ट दिलेला आहे. खालच्या व्हेरियंटमध्ये तुम्हाला ॲडजस्टेबल हेडरेस्ट अवेलेबल होत नाही. आर्मरेस्ट इथे दिलेला नाही आहे. फॅब्रिक अपॉस्ट्रीच आहे. बाकी बसायचा कम्फर्ट, जागा वगैरे सगळ्या गोष्टी इथे चांगल्या दिलेल्या आहे. कुठला असा काही प्रॉब्लेम नाही आहे. आजपर्यंत हा प्रॉब्लेम आपण ऐकला नाही आणि I hope की कधी आपण ऐकू पण नाही, कारण सर्वात जास्त विकल्या जाणारी कार आहे या सेगमेंटची. इथे तुम्हाला कुठला रिक्वेस्ट सेन्सर दिलेला नाही आहे की तुम्हाला मी ऑलरेडी दाखवलेली आहे, तरी एकदा दाखवतो. ही आहे की एल एक्स I आणि व्ही एक्स I वेरियंटची की सारखीच मिळते लॉक अनलॉक सोबत. चारही विंडोचे power control, electrically adjusted O R V M इथे दिलेला आहे. तर हा एक बदल चांगला आहे. नॉर्मल खालच्या व्हेरियंटमध्ये तो दिलेला नाही आहे. इथे तुम्हाला फॅब्रिक अपॉस्ट्री, अर्धा लिटरची, एक लिटरची बॉटल ठेवायला जागा, हाईट ॲडजस्टमेंटचं फीचर ह्या व्हेरियंटमध्ये तुम्हाला अवेलेबल होतं. हे जे महत्त्वाच्या गोष्टी असतात ना, ह्या मिड रेंजच्या ज्या कार असतात त्यात अवेलेबल होतातच. इथे ट्रॅक्शन कंट्रोल ऑन ऑफ, इथे हेडलॅम्प लेवलर, नॉर्मल कीनी तुम्ही ही कार स्टार्ट करू शकता. आता बसू कारमध्ये. कार स्टार्ट केलेली आहे मी. डी कट शेपमध्ये तुम्हाला इथे स्टेअरिंग व्हील दिलेलं आहे. आता सेगमेंटमध्ये जर सोनेट किंवा नेक्सॉन बघितलं ना, तुम्हाला स्टेअरिंग व्हील हे brezzaचं स्टेअरिंग व्हील थोडं मोठं जाणवेल. इथे मोड्स दिलेले आहे, म्हणजे ब्लूटूथ वगैरे तुम्ही चेक करू शकता, गाण्यांची गाणे पुढे मागे घेऊ शकता. हे कंट्रोल तुम्हाला एल एक्स I वेरियंटमध्ये अवेलेबल होणार नाही. इथे तुम्हाला फोन रिसीव्ह करायचं आणि ठेवायचं ऑप्शन दिलेलं आहे. इथे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर तुम्हाला नॉर्मलच दिलेलं आहे. R P M gauge left hand साईडला, राईट हँड साईडला तुम्हाला स्पीडोमीटर मध्ये जे मोड आहे ते चेंज करायचे आहे तुम्हाला, जे तुम्ही इथून करू शकता, त्याचं ऑप्शन तुम्हाला इथे दिलेलं आहे, जे सिम्बॉलिकली आणि डिजिटल आहे. बाकी सगळे चिन्ह जे आहेत ते चिन्ह तुम्हाला बॅटरीची कंडिशन सांगतं, इंजिनची कंडिशन सांगतं, ऑइल वगैरे भरायचं असेल की नाही, फ्युएल किती आहे ते सांगतं, seat belt reminder, seat belt लावला की नाही, इथं पार्किंग ब्रेक लावला की नाही, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे कळून जातात. ठीक आहे. मॅन्युअलमध्ये जनरली दिलेलं असतं, जे आपण कधीच वाचत नाही. टचस्क्रीन सिस्टीम दिलेलं आहे. मीडिया वगैरे इथे तुम्ही इझिली ॲडजस्ट करू शकता. A M, F M, Bluetooth ह्या रेंजमध्ये आणि ह्या प्राईस पॉईंटसोबत हे म्युझिक सिस्टीम जस्टिफाय करतं आणि पैशाला परवडण्यासारखं सुद्धा वाटतं. ए सी वेंट दिलेले आहे. ए सीचे कंट्रोल, मॅन्युअलचे कंट्रोल तुम्ही इथे बघू शकता. मॅन्युअल ॲडजस्ट करू शकतात आणि ऑटोमॅटिक ए सी आहे हा. आणि इथे तुम्ही ट्वेल्व वोल्टचं नॉर्मल चार्जिंग सॉकेट, फॅनची स्पीड पण चांगली आहे. ओके, ट्वेल्व वोल्टचं normal charging socket, U S B charging socket आणि इथे थोडी स्पेससुद्धा दिलेली आहे. मॅन्युअल गिअर बॉक्सबद्दल आपण बोलतोय. इथे दोन कप होल्डर, जागा चांगली आहे. आर्मरेस्ट इथे दिलेला नाही आहे. I R V M तुम्ही इथे बघू शकता. एल एक्स I व्हेरियंटमध्ये तुम्हाला ब्लूटूथ माईक मिळत नाही, इथे तो मिळून जातो. इथे तुम्हाला तिकीट होल्डर, हे जनरली आपण कधीच काढत नाही. म्हणजे मी बघितलं नाही कोणाला की नवीन गाडी घेऊन दोन दोन तीन तीन वर्षसुद्धा कोणी हे कापड काढला म्हणून, हे पॉलिथिन कॅरी बॅग. इथे तुम्हाला एक मिरर अवेलेबल होतो. डॅशबोर्ड तुम्हाला ब्लॅक कलरचंच दिलेलं आहे. इथे हलकासा गन मेटल फिनिशमधला एलिमेंट आहे. ग्लव बॉक्स तुम्ही इथे बघू शकता. इथे तुम्हाला काही इम्प्रूव्हमेंट वाटत असेल तर मला असं वाटतं हा कलर तुम्ही चेंज करू शकता. म्हणजे आज पण जनरली लोक जेव्हा बोलतात ह्या कारबद्दल तेव्हा असंच म्हणतात की थोडं आतून थोडंसं लॅविश असायला पाहिजे. आता लॅविश ह्या प्राईस पॉईंटवर कसं करणार, तर कलरच चेंज करू शकतो. इथे बेज कलर किंवा व्हाईट कलर दिला ना तर गाडी एक वेगळ्या लेवलची दिसेल. बघा इथे जसं दिलेलं आहे.
चला इंजिन स्पेसिफिकेशनबद्दल बोलू. मारुतीचं आयकॉनिक दीड लिटरचं इंजिन, म्हणजे ह्या इंजिनसोबत, दीड लिटरच्या इंजिनसोबत कोणी इमॅजिन पण नसेल केलं कधी की कंपनी कुठली पण साडे पंचवीसचं मायलेज क्लेम करू शकते, जी कंपनी इथे करते आणि हे फक्त सुझुकीच करू शकतं. ठीक आहे. सिटी ट्रॅफिकमध्ये जनरली तुम्हाला साडे सतरा, अठरा, एकोणीसचा ॲव्हरेज मिळेल. साडे पंचवीसचा ॲव्हरेज तुम्हाला तसंही मिळणार आहे. दीड लिटरचं इंजिन आहे, एकशे एक बी एच पीची पॉवर आणि सहा हजार आर पी एमपर्यंत तुम्हाला लिनियर पॉवर अवेलेबल होते. म्हणजे तुम्हाला गिअर शिफ्टिंग वगैरे जास्त त्रास जात नाही जेव्हा हे लिनियर पॉवर कुठली गाडी देते. एकशे छत्तीस न्यूटन मीटरचा टॉर्क जो मॅन्युअलसाठी परफेक्टली रेशो मेंटेन करतो. आता बोलू ओव्हरऑल फायनल वर्डिक्टबद्दल. फोर स्टार रेटिंग या प्लॅटफॉर्मला मिळाली होती, म्हणजे सेफ्टी आहे, एकशे अठ्ठ्याण्णव एम एमचं ग्राउंड क्लिअरन्स आहे, मेंटेनन्स खूप कमी आहे. मारुतीबद्दल बोलतोय आपण, मेंटेनन्सबद्दल प्रश्नचिन्ह उभं करणं म्हणजे चुकीचं होईल. दुसरं म्हणजे कुठलाही पार्ट्स काहीही असो खूप कमी दरात तुम्हाला अवेलेबल होऊन जातो. वार्षिक खर्च खूप कमी आहे. सेफ्टी आली, वार्षिक खर्च आला, मायलेज साडेपंचवीसचा मायलेज क्लेम करते कंपनी, अजून काय पाहिजे? त्यातही जे पाहिजे ते फीचर ह्या वेरियंटमध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जातात. आता बोलू ओव्हरऑल पॅकेजबद्दल. साडेनऊ लाखाचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा साडेनऊ लाखाच्या पॅकेजमध्ये तुम्हाला काय काय मिळालं पाहिजे, तर त्या सगळ्या कामाच्या गोष्टी ह्या व्हेरियंटमध्ये तुम्हाला अवेलेबल होतात. बरं, यात सी एन जी पण आहे. एक सव्वा लाख रुपये जास्त द्या, सी एन जी पण ऑप्शन तुम्हाला अवेलेबल होईल. पण हे पण एक चांगलं ऑप्शन आहे. ठीक आहे, जसं मी तुम्हाला बोललो मायलेजसाठी सी एन जी घेतो, जिथे तुम्हाला वीसचं मायलेज ऑलरेडी मिळत आहे दीड लिटरच्या इंजिनसोबत, तुम्हाला दुसऱ्या सी एन जीच्या ऑप्शनसोबत जायची गरजच नाही आहे. मग आता तुम्हाला थोडासा खर्च करायचा असेल तर पंचवीस तीस हजाराचे अलॉय व्हील घ्या आणि बिनधास्त लावा. तो पण एक खर्च तुमचा, अं, चांगल्या जागीच युटिलाइज होईल. असे अलॉय व्हील वगैरे मिळतात, ते तुम्हाला चांगले पण दिसतील आणि तुमच्या पैशाला पण जस्टिफाय होईल. प्राईज रेंज, बाकी सगळं पॅकेज, ही गाडी बेस्ट आहे. म्हणजे पेट्रोल व्हेरियंटमध्ये मला आज पण पर्सनली रिकमेंड कराल तुम्ही तर मी ही गाडी बिनधास्त सांगेल तुम्हाला आणि तुम्हाला काही बघायची गरज नाही आहे. आणि महिन्याला वीस हजार लोक या गाडीला प्रिफरन्स देतात, त्यामुळं अजून काय अजून काय गोष्ट हवी. म्हणजे ह्या सेगमेंटमध्ये नेक्सॉन सर्वात जास्त विकल्या जाते, जी पेट्रोल प्लस डिझेल आहे. मारुतीची ही गाडी फक्त पेट्रोलमध्ये येणारी नेक्सॉनला खूप काही गोष्टी म्हणजे सहज सहज बीट करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.